बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित एक कथा, संसार असेच चालतात. किती सुंदर गेले महाबळेश्वरचे दिवस. ती जणू हवेत तरंगत होती. यशोधनशी तिचा विवाह ठरवून झाला होता खरं तर, पण या आठ दिवसात तिला वाटलं आपली जन्मजन्मांतरीची ओळख आहे जशी काही. यशोधनशी मन तन सारे एकरूप झाले होते. लग्नाआधी आईने विचारलं होतं, तुझं कुठे जुळलं आहे का? असेल तर सांग हो. का ग? नाही ग, मैत्रिणींसारखे मित्रही येत जात असतात ना, म्हणून विचारलं. नाही तर आम्ही मुलं शोधायला जायचो आणि तुझं आधीच कुठेतरी जमलेलं असायचं. नाही तसं आई, तू शोध मुलगा, पण मी बघणे हा प्रोग्रॅम पंचतारांकित हॉटेलातच करणार. नो दाखविंग बिकविंग बिझनेस. फाईव्ह स्टारवरून जरा खाली उतर ग. का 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 तो खर्च त्याने करायचा आहे, not me. बाबांनी खून केली म्हणून आई गप्प बसली इतकंच. रेवती त्यांची लाडाची लेक होती. तिच्यासाठी ते काहीही करायला तयार होते. खर्च कोणी केला हे तिला कळू न देता करता आलेच असते की. शेवटी यशोधन तिला अकबर अलीजमध्ये भेटला. थ्री स्टार होते, पण यशोधन फार आवडला म्हणून तिने चालवून घेतले. लग्नानंतर आपण कुठे राहणार? माझा ब्लॉक आहे ना दादरला. छान, मला ऑफिस जवळ पडेल. मी रोज रवींद्र नाट्य मंदिरात जाते ना, कॅश काउंटरवर आहे. मी सोडीन ना गाडीने. म्हणजे ही स्कूटर ना? गाडी पण घेऊ ग थोड्याच वर्षात, तो म्हणाला. त्याचा आत्मविश्वास तिला जाम आवडला. आई कुठे राहते? बहीण आहे ना लग्न झालेली, तिच्याकडे ठाण्यात आहे. तीही ठाण्याहूनच ये जा करीत होती, पण तिने उत्सुकता दर्शवली नाही. बहीण कुठे राहते वगैरे. महत्वाचा प्रश्न पुढ्यात होता. पगार वाटावा लागतो का? हो. आईला नकोत का द्यायला? माझ्याही बाबतीत तोच न्याय हवा. हां, दे ना, तुझी आई एक्सपेक्ट करेलच. आता दोघे बसमध्ये होते. हे सारं तिला आवडून गेलं होतं. बसमध्ये ती यशोधनला खेटून बसली होती अगदी. महाबळेश्वर टू मुंबई. रेवा, आपण महाबळेश्वरी खूप मज्जा केली, पगार संपून गेला, तो म्हणाला. थोडा उदास झाला.
माझा आहे ना, या महिन्याला आईला दहा कमी देईन. ठीक. त्याने डोळे मिटून घेतले. घर आले. दादरचे घर चावीने उघडावे लागले नाही, कारण ते गजबजून गेले होते. त्याचे आई बाबा, तिची ननंदनी नवरा, तिचे आई बाबा भावंड, ती गजबज पाहून ती बुजून गेली. दमला असाल? आईने अगदी मायेने हातात चहाचा कप दिला. तो हळूच म्हणाला, चहा झाल्यावर कप बशा तू विसळ हं. ती मान डोलावून हो म्हणाली. कप बशा घेऊन स्वयंपाकघरात गेली. हा तुरुतुरू मागे आला. आईसमोर मला अहो म्हण हं, तिचं वळण जुनं आहे. बरं. ती शहाणी झाली. तो सुखावला. स्वयंपाक येतो का? सासूने विचारलं. तिच्यावर वेळच नाही आली हो कधी. आई लेकीची पडती बाजू सावरण्याची धडपड करू लागली. मी राहीन हो, सारं शिकवून जाईन, त्याची आई म्हणाली. बरं बरं, आई रेवतीकडे बघत म्हणाली. दोन दिवसांनी माहेर परत लोटलं. सासर जमके बैठलं. ती कोमेजून गेली. साडी नेस, नव्या नवरीला बघायला लोक येत राहतात, सासू म्हणाली. आईचं मन मोडू नकोस हं, थोड्याच तर दिवसांचा प्रश्न आहे, नवराही म्हणाला. त्याला आईसमोर आपली जोडी पॉझिटिव्ह हवी होती. त्या वर्षभर राहिल्या तर? तिनं प्रश्न केला. अगं संसार आपण वर्षानुवर्षे करणार आहोत. एक वर्ष काय ग, यू यू निघून जाईल. तो उत्साही होता. स्वयंपाकघरात तास दोन तास काढ ग, किती उशीरपर्यंत झोपा काढतेस. सत्तावीस वर्षापर्यंत आईनं साध्या पोळ्या करायला पण शिकवलं नाही. सासू लागेलसं बोलत होती. कंटाळून ती नवऱ्याला म्हणाली, आठवडाभर आईकडे जाते. सात दिवस? इथे मी काय करू तुझ्या विना? तो रडकुंडीला आला, पण शेवटी तीन दिवसावर तुकडा पडला. आली रेवा माहेरी. आई, कोण म्हणतं लग्न म्हणजे जादुई जम्मत? मी मी कधी म्हटलं रेवा असं? अगं लग्न म्हणजे अखंड सोसण्याचा करार. हे आधी का नाही सांगितलंस? सतत सगळ्यांची मनं जपा, काम काम आणि काम करा, आणि कितीही दमलं तरी नवऱ्याच्या सर्व भुका पूर्ण करा. आईनं रेवाला जवळ घेतलं. मी हेच केलं. माझ्या आईने आणि सासूनेही हेच केलं. तुझ्या आजी पणजीनेही हेच केलं. संसार असेच चालतात बाळ. रेवा नव्याने शहाणी होत होती. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.